नमस्कार, मी दीप्ती देवी. आज अ, आमच्या फिल्मचा प्रीमियर आहे, पंचक ह्या फिल्मचा, आणि मी त्या चित्रपटाचा एक भाग आहे. अ, माझी फार अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी, अ, कारण अ, ज्या पद्धतीचे प्रोड्युसर्स आम्हाला लाभलेत, अ, माधुरी दीक्षित आणि अ, राम नेनेजी, त्यांच्या पाठिंब्यामुळे एक अतिशय अ, अ, अवघड आणि त्याला मजेदार स्वरूपात प्रेझेंट करण्याचा एक अ, काय म्हणतो, आम्हाला एक <clears throat> चांगली संधी मिळाली आमच्या रायटर्स डिरेक्टर्सना. आणि मी आता रिस्पॉन्स बघते, it's overwhelming. माझ्या आठवणी ज्या काही आहेत शूट करताना, मी कोकणात शूट केलं, त्या माझ्यासाठी अजरामर आहेत. स्पेशली इंटरॅक्शन्स, आम्ही कॅरेक्टर म्हणून एकमेकांबरोबर केलेले इम्प्रूव्हमेंट्स किंवा कॅरेक्टर जेव्हा पॅकअप झाल्यानंतर आर्टिस्टसोबत केलेली पर्सनल इंटरॅक्शन ही अ, मला खूप काही देऊन जाते, मला माणूस म्हणून मोठं करते. अ, आनंददादा अ, म्हणजे बादशाह आहे, तो खूप हसवतो सगळ्यांना, त्याच्याकडे खूप किस्से असतात, त्यामुळे आमचे वीस दिवस पंचवीस दिवस कसे गेले आम्हाला कळलं नाही. ह्या सगळ्या उत्कृष्ट व्यक्तींचा सहवास एकत्र मिळणं हा माझ्यासाठी I think takeaway असेल या फिल्मकडनं. आणि अ, ह्या वर्षी माझी तिसरी फिल्म आहे, त्यामुळे ह्या ला ल- लागोपाठ मी तुमच्या भेटीला येणं, तुम्ही माझं काम बघणं हे एका आर्टिस्टला हवंच असतं. तुम्ही सगळ्यांनी पंचक हा चित्रपट बघा, अ, अत्यंत दिलखुलास हसा. स्लॅपस्टिक कॉमेडी नाही आहे, ब्लॅक कॉमेडी, सिच्युएशनल कॉमेडी आहे. प्रत्येक पात्र तुम्हाला तुमच्या घरच्यातलं कुणा तरी कुणासारखं तरी वाटेल. आणि अ, तुम्हाला आमच्या चित्रपटाबद्दल काय वाटतं ते जरूर सोशल मीडियावर लिहा, आम्हाला टॅग करा. मला खूप आनंद होईल जर तुम्ही माझं काम बघितलं तर. Thank you so much.